नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपला विमा भरलेला होता, परंतु त्या शेतकऱ्याला या ठिकाणी अद्याप अनुदान उपलब्ध झालेलं नव्हतं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी एक परिपत्रक काढलेलं आहे की दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना खरीपाचा विमा ई पीक पाहणी केल्यानंतर जो मिळणार असतो तो जर या ठिकाणी भेटला नसेल तर त्याचं परिपत्र या ठिकाणी शासनानं काढलेलं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आता त्याचे अनुदानाचे पैसे या ठिकाणी आपल्या डीबीटीद्वारे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट या ठिकाणी जमा होणार आहे. त्याचा या ठिकाणी आपण हा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी बघणार आहोत. त्याचा फॉर्म कुठे भरायचा, तो द्यायचा कोणाकडे, त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत, हे सर्व या ठिकाणी बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास या ठिकाणी यांच्या मार्फत हा GR आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता की विषय सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी आता अर्थसहाय्य देण्यात येणार आहे आणि एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी हा त्याचा GR निघाला आहे. तर उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन निर्णयानं सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापक प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी थेट हस्तांतरित होणार आहे. तर डीबीटी द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर च्या माध्यमातून या ठिकाणी डायरेक्ट या ठिकाणी आपलं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या बँकेमध्ये त्यांचा आधार लिंक असेल तर त्या बँकेमध्ये या ठिकाणी डायरेक्ट पेमेंट होणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक ना हरकत अर्जाचा नमुना या ठिकाणी सोबत जोडून द्यायचा आहे आणि शेतकऱ्यांनी जी ई पीक पाहणी दोन हजार तेवीस मध्ये केलेली होती अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी याचा लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक संमतीपत्र आहे. हे संमतीपत्र शेतकऱ्यांच्या सेवार्थ संमतीपत्र सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. संमतीपत्राद्वारे आधाराचा आपला नंबर टाकून या ठिकाणी बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणाली वैध मला वयाच्या लाभासाठी आधार वित्तीय संस्था अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण नियम दोन हजार सोळा नुसार संमती देत आहे असं या ठिकाणी आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे.
ह्याच्यामध्ये आपला या ठिकाणी या जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा टाकून या ठिकाणी आपला तालुका टाकायचा आहे. तालुका झाल्यानंतर या ठिकाणी आपलं गाव निवडायचं आहे. समजा जर आपलं गाव जर एक्स वाय झेड असेल आणि आपली जर जमीन जर दुसऱ्या गावात असेल तर मित्रांनो या ठिकाणी ज्या गावामध्ये आपली जमीन आहे त्याच गावामध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. आपण जिथं राहतो तो या ठिकाणी टाकायचा नाही. तसेच या ठिकाणी पुन्हा शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी व इंग्लिशमध्ये. शक्यतो मित्रांनो आधार कार्डमध्ये जे आपण नमूद केलेलं आपलं नाव तेच या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. या ठिकाणी आपलं पहिलं नाव टाकायचं आहे मराठीमधून, या ठिकाणी आपलं वडिलांचं नाव, या ठिकाणी आपलं आडनाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी इंग्लिशमध्ये आपलं नाव, त्याच्यानंतर आपल्या वडिलांचं नाव आणि आपलं आडनाव टाकायचं आहे. आणि या ठिकाणी याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जो काही चौकोनाचा बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्समध्ये या ठिकाणी सगळ्यांना आपला आधार नंबर एक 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 बॉक्समध्ये या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दिलेले शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर, तर या ठिकाणी आपला चालू जो काही नंबर असेल तो नंबर या चौकोन बॉक्समध्ये टाकायचा आहे. आणि या ठिकाणी आपले दिनांक टाकून या ठिकाणी अर्जदाराचं नाव खाली लिहून आणि वरल्या बाजूला या ठिकाणी आपला साईन करायचा आहे. साईन केल्यानंतर या ठिकाणी आपला फॉर्म हा सबमिट होईल. याच्यासोबत या याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी या फॉर्मसोबत या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड आणि आपल्याला बँकेचं पासबुक या ठिकाणी जोडून जे काही आपले कृषी सहाय्यक असतील त्यांच्यापाशी किंवा आपले तलाठी असतील आपले मंडळातले तर त्यांना या ठिकाणी आपला फॉर्म भरून द्यायचा आहे. त्याच्यानंतर एखाद्या जर शेतकऱ्याचं जर सम सामायिक क्षेत्र असेल, एखाद्या सातबाऱ्यावरती जर दोन तीन नाव असतील तर त्यांनी या ठिकाणी आपलं सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र असं हा फॉर्म या ठिकाणी त्याला सोबत जोडवायचा आहे मित्रांनो. तर हा फॉर्म आपल्या जवळच्या कृषी सहाय्यक यांच्यासह द्यायचा आहे आणि त्यांच्या दिनांकासह या ठिकाणी आपल्याला साईन करून एक खाल्लं पेज या ठिकाणी आपल्याला फाडून घ्यायचं आहे. आणि हे केल्यानंतर मित्रांनो आपल्याला तात्काळ या ठिकाणी आपल्याला आपल्या खात्यावरती दोन हजार तेवीसचं अनुदान या ठिकाणी भेटून जाईल मित्रांनो. तर आपला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे आपल्याला नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांना आवडला तर शेअर करा. तर भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.